प्रपंच परिवारातर्फे तुम्हा सर्वांना सप्रेम जय श्रीराम. नमस्कार, मी आहे तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, आम्ही नुकताच एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आम्ही वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र आमच्या एका प्रेक्षकांनी त्यावर खूपच कमेंट्स केलेले आहे आणि असा आरोप केलेला आहे की हा माणूस काही पण बोलतोय, तोंडाला वाटेल ते बरळतोय, या माणसाकडे अजिबातच पुरावा नाहीये आणि जर पुरावा असेल तर या माणसाने तो पुरावा आमच्या समोर सादर करावा. आता पुरावे जे असतात ते कोर्टामध्ये सादर केले जातात. पुरावा गोळा करण्याचं काम हे तपास यंत्रणांचं असतं, वकिलांचं असतं, इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्यांचं असतं. विश्लेषकांचं हे काम नाहीये की आम्ही पुरावे गोळा करत हिंडायचं आहे म्हणून. मात्र वस्तुस्थिती जी आहे, कोर्टामध्ये जी सुनावणी सुरू आहे, जो खटला सुरू आहे, त्या खटल्याची इत्थंभूत माहिती जनतेपर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. यामध्ये आम्हीच पुरावे सादर करायची आणि आम्हीच ते सगळे गोळा करायचे असा जर अट्टहास असेल तर हा अट्टहास अनाठाई आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की disha सलियान केस आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या केसमध्ये आतापर्यंत कसे पुरावे दडपण्यात आलेले आहेत हे सगळ्यांसमोर आलेलं आहे ना. जेव्हा uddhav thackeray हे मुख्यमंत्री होते तेव्हा disha सलियान असो किंवा सुशांत सिंग राजपूत असो यांच्या बिल्डिंग्सचे सगळे CCTV footage गायब करण्यात आलेले आहे. त्यानंतर किशोरी पेडणेकर या तत्कालीन महापौर बाईंनी CBI CIDची जी टीम बिहारवरून आलेली होती त्यांना क्वारंटाईन करून टाकलेलं होतं. 8 दिवस त्यांना तपासच करू दिलेला नव्हता. सुशांत सिंग राजपूत यांच्या वडिलांची तक्रार देखील दाखल करून घेण्यात आलेली नव्हती. एवढं सगळं घडलेलं असताना सुद्धा काही महाभाग पुरावे मागतात. अहो, पुरावे यांनीच नष्ट केलेले आहेत ना, साफ करण्यात आलेले आहेत, विसारा रिपोर्ट साफ करण्यात आलेला आहे. disha सलियानचा जो पोस्टमार्टम रिपोर्ट आहे त्यामध्ये सुद्धा अफरातफर करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा काही जणांनी पुरावे गोळा केलेले आहे आणि ते पुरावे तपास यंत्रणांकडे, SIT कडे, कोर्टाकडे पोहोचवण्यात आलेले आहेत. निलेश ओझा आणि राशीद खान पठाण यांनी अत्यंत हिमतीने हा लढा सुरू केला होता. अजूनही ते लढत आहेत आणि ते जे लढा लढत आहे तो लढा नेमका कसा आहे, त्या लढ्याचं नेमकं आता सध्या स्वरूप काय आहे हे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. यामध्ये आमच्या हाताला जर काही तथ्य लागले तर ते निश्चितच वेळोवेळी आम्ही तुमच्यासमोर सादर करत बसू. मात्र एक प्रेक्षक जे आहेत ज्यांनी होडाच लावून ठेवलेला आहे की तुम्ही काही पण बडबड करता, आता आम्ही जर काही पण बडबड करत आहोत तर मग इतका अंगाचा तिळपापड होण्याचं कारणच काय? जर तुम्ही निर्दोष आहात, तुम्हाला माहीत आहे की तुमचे युवराज या प्रकरणामध्ये कुठेही गुंतलेले नाहीयेत किंवा राजकीय आकसापोटी त्यांचं नाव यामध्ये घेण्यात येतंय, हे जर तुम्हाला इतकं खात्रीलायक माहीत आहे तर मग तुमचा इतका पोटशूळ उठण्याचं कारण काय आहे? असो, तुम्ही पुरावे मागताना हेच असलेच पुरावे तुम्ही कधी तुमच्या नेत्यांना मागितलेत का हो? भोंगा राऊतांनी नुकतंच एक असं विचित्र विधान केलेलं आहे की खरं तर त्या विधानावर हसावं की रडावं असं प्रश्न पडतो कधी कधी. भोंगा राऊत हे नेहमीच काहीतरी बरळत असतात आणि मीडियास अटेन्शन मिळवण्याचा प्रयत्न करत असतात.
की बीजेपीच्या अंतस्थ गोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतो आहे. हे खरं आहे की खोटं आहे, आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. की मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी हे सांगतायत.
आज भोंगा राऊत यांनी एक असं विधान केलेलं आहे की आमचा अंधश्रद्धेवर अजिबातच विश्वास नाहीये, मात्र वर्षा बंगल्यातील काही कर्मचारी यांनी आम्हाला असं सांगितलेलं आहे की एकनाथजी शिंदे जेव्हा कामाख्या देवीला गेलेले होते गुवाहाटी येथे, तिथून परत येत असताना त्यांनी तिकडे ज्या रेड्याचा बळी दिलेला होता त्या रेड्याचे शिंग सोबत आणले आणि ते शिंग वर्षा बंगल्याच्या आवारामध्ये तिथल्या बागेमध्ये खोदकाम करून तिथून तिथे पुरण्यात आलेले आहे. आता शिंदेंनी हे का केलेलं आहे तर त्याच्या मागचं लॉजिक भोंगा राऊत असं देतात की अशी धारणा आहे म्हणे की ही शिंग तिथं पुरल्यानंतर जो कोणी मुख्यमंत्री वर्षा बंगल्यामध्ये राहायला येईल, म्हणजे शिंदेच्या व्यतिरिक्त जो कोणी मुख्यमंत्री तिथे राहायला येईल त्याचं मुख्यमंत्रीपद फार काळ टिकणार नाही आणि म्हणूनच ते शिंग तिथं पुरलेले आहेत आणि म्हणूनच devendra fadanvis हे त्या बंगल्यावर राहायला जात नाहीयेत. खरं तर devendra fadanvis हे अंधश्रद्धाळू अजिबातच नाहीत. लिंबू कोण फिरवतं आणि जादूटोणा कोण करतं हे सगळ्या जगाला माहीत आहे. मोरचूत काका कसे आहेत हे सुद्धा सगळ्या जगाला माहीत आहे आणि त्यामुळे भोंगा राऊतांनी हे असले बेताल विधानं अजिबातच करू नये. आता भोंगा राऊतांनी हे जे विधान केलेलं आहे त्यावर आम्हालाच जे लोक पुरावे मागतात ते लोक पुरावे मागणार आहेत का भोंग्याकडे? हे भोंग्या, शिंदेंनी जे खोदकाम केलेलं आहे त्या खोदकाम करणाऱ्यांना मजुरांना आमच्या समोर आण, किंवा ज्या लोकांनी तुला ही कपोलकल्पित कहाणी सांगितलेली आहे ती कहाणी तरी आमच्या समोर आण, त्या लोकांना आमच्या समोर आणून उभं कर, आम्हाला पुरावा दे. मागणार आहात नाही. त्याचं कारण असं आहे, आपलं तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. uddhav thackeray यांचे काही अंधभक्त असे आहे, यांचे समर्थक पाठीराखे असे आहे की ते काहीही ऐकून घ्यायला अजिबातच तयार नाहीयेत, मग ते सत्य असो किंवा तथ्य असो. यांना फक्त आणि फक्त इतकंच माहीत आहे की uddhav thackeray यांच्याकडे बाळासाहेब ठाकरे यांची लिगसी आहे आणि वारसा हक्काने सगळं काही uddhav thackeray म्हणजेच कोमटरावांना मिळालं पाहिजे अशी यांची धारणा आहे. अहो, वारसा हक्काने संपत्ती मिळू शकते, प्रतिष्ठा मिळत नसते. पैसा मिळू शकतो, सन्मान मिळत नसतो, तो कमवावा लागत असतो, तो कमवावा लागत असतो. यांनी काय सन्मान कमवलेला आहे?
यांच्या प्रचार सभांमध्ये हिरवे झेंडे नाचवले जातात, नाराय तकदीरच्या घोषणा दिल्या जातात, हा सन्मान कमवलेला आहे. आज जर तुम्ही disha सलियान केस आणि त्या खटल्याच्या संबंधातले पुरावे मागत असाल तर मग तुमच्याच नेत्यांनी जे जे आरोप केलेले आहेत त्या बाबतीतले पुरावे कोण मागणार? तुम्ही देणार आहात? तुम्ही समोर येणार आहात? भोंगा राऊत जे बोललेले आहेत त्याचा पुरावा तुम्ही देणार आहात? किंवा तुमच्याच म्हणण्यानुसार तुमचे युवराज निर्दोष आहेत या निर्दोषत्वाचे पुरावे तुम्ही देणार आहात का? खोटं बोलण्याची गरज काय होती मग? माझे आजोबा आजारी पडले म्हणून आणि मी तेव्हा तिथे नव्हतो. 8 तारखेला मृत्यू झाला dishaचा. यांचं स्टेटमेंट असं आहे की 8 तारखेला मी हॉस्पिटलमध्ये होतो, माझ्या आजोबांचा मृत्यू झाला. प्रत्यक्षात यांच्या आजोबांचा मृत्यू 14 तारखेला झालेला आहे. आता परत 2 वेळा असा कसा मृत्यू होऊ शकतो यांचा? याचा पुरावा तुम्ही देणार आहात का की हो यांचा दोनदा मृत्यू झालेला आहे म्हणून? काहीतरी फालतू स्टेटमेंट्स करायचे आणि आपण चमकोगिरी कशी करतो हे दाखवून द्यायचं आणि परत एकदा अटेन्शन आपल्याकडे येईल आणि आपल्याला काहीतरी चिरीमिरी मिळेल यामधून हे लोक असली विधानं करतात. अनेक जण असाही आरोप करतात की सूडबुद्धीनं हे सगळं काही सांगण्यात येत आहे वगैरे, असं काही नाही. सूडबुद्धी यामध्ये काय आली? भोंगा राऊत यांनी जे विधान केलेलं आहे त्या विधानाचा यांच्याकडे काही पुरावा आहे का? हे विचारणं म्हणजे सूडबुद्धी आहे का? अजिबातच नाही. ज्याप्रमाणे प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याचप्रमाणे ते आम्हाला देखील आहे ना. भोंगा राऊत जर एक लोकप्रतिनिधी म्हणून जर असे बेजबाबदार विधान करत असते तर त्या बेजबाबदार विधानांच्या विरोधामध्ये प्रश्न उभारण्याचा, प्रश्न विचारण्याचा अधिकार एक मतदार म्हणून मला आहे, तुम्हाला आहे, आपण करू शकतो. आणि हे लोकप्रतिनिधी आपल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील आहे. आपण बांधील नाही आहोत, हे बांधील आहे, निवडून हे आलेले आहे. भोंगा राऊत यांचं म्हणणं असं आहे की वर्षा बंगल्याच्या आवारामध्ये कामाख्या देवीला दिलेल्या बळीचा जो रेडा होता त्याची शिंग आणून पुरलेली आहेत, म्हणून devendra fadanvis घाबरलेले आहेत की बाबा आपण जर तिथे गेलो तर आपलं मुख्यमंत्रीपद जातं की काय. बावळट सारखं विधान आहे. 232 संख्या आहे यांच्याकडे, महायुतीकडे. अहो एकट्या भाजपकडे 132 आहे. काय बोलताय तुम्ही? तोडफोड करून, जोडतोड करून, इकडून तिकडून 15-20 आणणं काय अवघड का फडणवीसांसाठी? करू शकतात ना ते. फडणवीसच इथून पुढे 5 वर्ष मुख्यमंत्री राहणार आहेत. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, फडणवीस खरंच का बरं जात नसतील वर्षा बंगल्यावर? काय कारण असू शकतं याच्या मागे? बरं, फडणवीस वर्षा बंगल्यावर गेले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय फरक पडणार आहे? किंवा फडणवीस जर वर्षा बंगल्यावर राहायला नाही गेले तर काय फरक पडणार आहे? म्हणजे फडणवीस जर वर्षा बंगल्यावर राहायला गेले तर एकाच दिवसामध्ये महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे का? किंवा फडणवीस तिकडे राहायला नाही गेले तर महाराष्ट्राचा बट्ट्याबोळ होणार आहे का? तुम्हाला काय करायचंय? तुम्ही पत्रचाळीमधून अजूनही निर्दोष सुटलेले नाही आहात.
इतर लोकांना तुम्ही बेघर केलेलं आहे, तेव्हा कोण कोणत्या घरामध्ये राहतं आणि कोणी कोणत्या घरामध्ये राहायचं हे तुम्ही सांगू नका. भोंगाच आहे. 5 तारीख आहे उद्या, त्याकडे जरा लक्ष दिलं तर जरा बरं होईल. त्याचं कारण असं आहे की जे कोणी आम्हाला पुरावे मागतायत ना, त्यांनी उद्या 5 तारखेला mumbai उच्च न्यायालयामध्ये जावं, खटला स्वतः ऐकावा. सर्वसामान्य जनतेला परवानगी असते खटला ऐकण्याची. जाऊन बसा तिथे, बघा युवराजांचे वकील काय युक्तिवाद करतायत आणि निलेश ओझा आणि त्यांची टीम काय युक्तिवाद करते. जा ना, जाऊन बघा ना. पुरावेच हवे आहेत ना तुम्हाला, प्रत्यक्ष तिथे जाऊन युक्तिवाद बघा की. इथे येऊन कशाला आपलं अज्ञान दाखवायचं? आम्ही तर तेच सांगितलेलं आहे की आतापर्यंत जी जी तपास यंत्रणेनं माहिती बाहेर आणलेली आहे, पब्लिक डोमेनमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच आम्ही बाहेर काढलेल्या आहेत. भोंगा राऊत यांचं सुद्धा जे विधान आहे ते पब्लिक डोमेनमध्ये आहे, म्हणूनच त्यावर आम्ही टिप्पणी दिलेली आहे. नाहीतर आम्हाला काय गरज होती? भोंगा राऊत खाजगीमध्ये काय करतात, काय खातात, काय पितात, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. आता भोंगा राऊत यांच्या विरोधातच इम्तियाज जलील यांनी एक स्टेटमेंट केलेलं होतं की भोंगा राऊत हे बीफ खातात म्हणे. सकाळ दुपार संध्याकाळ हा माणूस बीफ खातो आणि बीफचं नाव निघालं की याची लगेच लाळ टपकायला लागते, हे इसके मुंह में लड्डू फुटना शुरू हो जाते है बोले. आता तुम्ही या गोष्टीचा सुद्धा पुरावा मागणार आहात इम्तियाज जलील यांना. कोणकोणत्या गोष्टींचे पुरावे मागायचे आणि ते कोणी द्यायचे? भोंगा राऊत यांच्याकडे देखील आजपर्यंत एकतरी पुरावा आहे का ज्याबद्दल भोंगा राऊत नेहमीच आरोप करत असतात? जे आरोप करत असतात त्या आरोपांच्या संबंधांमधला एक तरी पुरावा भोंगा राऊतांनी आजपर्यंत समोर आणलेला आहे का, हा आमचा प्रश्न आहे. आणि जर नसेल तर यांच्या समर्थकांनी सुद्धा इतरांना पुरावे मागण्याच्या भानगडीमध्ये अजिबातच पडू नये. तुर्तास इतकंच मित्रांनो, एवढंच बोलायचं होतं. भोंगा राऊत कसे खोटारडे आहे, यांच्याकडे कुठलेही पुरावे नसतात, मात्र हा माणूस मीडिया अटेन्शन मिळवायचं म्हणून काहीतरी बेताल बडबड करत असतो, हेच दाखवून द्यायचं होतं. राहता राहिला विषय आमच्याकडे पुरावे असण्याचा, तर अशी गोपनीय माहिती किंवा असले जे पुरावे असतात ना, ते असे उघडपणे इकडे तिकडे वाटत फिरत नसतात. ते योग्य ठिकाणी योग्य व्यक्तीलाच देण्यात यावे लागतात. आणि हे काम तपास यंत्रणा करतीये, हे काम इन्व्हेस्टिगेशन करणारे लोक करतायत, ॲडव्होकेट्स करतायत आणि ते योग्य व्यक्तींना योग्य यंत्रणेकडे ते सगळे पुरावे सादर करतायत. यावर बातम्या बनतायत, त्या बातम्या वर्तमानपत्रातून छापून येत आहेत, वृत्तवाहिन्यांवर दिसतायत, त्याच वाहिन्यांवर आमच्यासारखे विश्लेषक बोलतात आणि विश्लेषकांकडे पुरावे मागितले जातात. धन्य. आधी स्वतःच्या नेत्यांना पुरावे मागा आणि मग आमच्यासारख्यांकडे या पुरावे मागण्यासाठी. मित्रांनो, या सगळ्या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे निश्चितच आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. तेव्हा कमेंटमध्ये तुमचं मत बिनधास्तपणे मोकळेपणाने नक्की मांडा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजनच ऐका. हेच मूळ पवित्र राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपले संस्कार, आपला धर्मशास्त्र, नीती, संस्कृती आपणच आपल्या पुढच्या पिढीला दिली पाहिजे. ही आपली नैतिक जबाबदारी आहे आणि ही काळाची गरज देखील झालेली आहे. आणि म्हणूनच उद्या चालून आपल्या देवी धर्मांवर देखील, आपल्या शास्त्रांवर देखील हे असले लोक पुरावे मागत बसणार आहेत. आणि म्हणूनच ह्यांना असले पुरावे देण्यासाठी आपल्याकडे सुद्धा तितकी सखोल माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरचे प्रपंच परिवाराचे सर्व व्हिडिओज आवर्जून बघत चला. त्यामध्ये शास्त्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्या धर्मामध्ये कसा आहे हे सुद्धा आम्ही आवर्जून सांगत असतो. तेव्हा हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज नक्की बघत चला. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलचे व्हिडिओज नक्की बघत चला. आपण आपल्या प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी या अर्थार्जनाच्या रोजगाराच्या नव्या संकल्पना आता सुरू केलेल्या आहेत. त्याची मुहूर्तमेढ झालेली आहे आणि कालच एक नवीन उपक्रम आम्ही हातात घेतलेला आहे. त्याचे डिटेल्स आम्ही लवकरच तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत आणि या उपक्रमाचा थेट लाभ आपल्या प्रपंच परिवारातील सर्व सदस्यांना आणि सर्व संघटकांना होणार आहे, हे आम्हाला अत्यंत आनंदाने सांगायला खूप हर्ष होतोय. तेव्हा प्रपंच परिवाराचे सदस्य बना, संघटक बना. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आर्थिक सहाय्य मिळेल आणि एक मोठी यंत्रणा आणि मोठ्या उपक्रमांना चालना मिळेल. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.